जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परमेश्वर तस्मै श्री गुरुवे नमः. माझे नाव मंथन सचिन बोडके. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री नाथाबाबा विद्यालय, बोटा. आज मी गुरुपौर्णिमा याविषयी बोलणार आहे. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. सर्वांना माझा नमस्कार. गुरुपौर्णिमा गुरुचा आदर असणारा दिवस. गुरुपौर्णिमा हा दिवस आषाढ महिन्यातील 15वा दिवस असतो, म्हणजेच पौर्णिमा. या दिवसाला व्यास पौर्णिमा म्हणून देखील ओळखतात. व्यास पौर्णिमा म्हणजे महर्षी व्यास मुनी, ज्यांनी महाभारत काव्य लिहिले, त्यांचा जन्मदिवस. या दिवशीच गुरुपौर्णिमा मानला जातो. गुरूंना जगाला महत्त्व कळावं गुरूंचं, यामुळेच गुरुपौर्णिमा हा दिवस जगाला कळाला. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंचा आदर सन्मान करणारा दिवस. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात व दुसरे गुरु म्हणजे शिक्षक असतात. आपण पाळण्यापासून ते चालण्यापर्यंत आई वडिलांसोबत राहतो, तर शाळेत गेल्यावर गुरुजनांसोबत जास्त वेळ काळ राहतो. गुरुजन आपल्या समस्या अडचणी सोडवतात. त्यामुळे गुरुजन यांना आदर्श म्हणतात. गुरु गुरु म्हणजे निष्ठा, वात्सल्य, विश्वास यांचा एकत्र संगम म्हणजे गुरु. आई व वडील हे आपल्याला देह देतात, तर गुरु त्या देहामध्ये प्राण देतात. म्हणजेच आपल्याला जे काही ध्येय प्राप्त करायचं आहे त्याच्याविषयी मार्गदर्शन हे गुरु करत असतात. आई वडील आपल्याला पंख देतात, तर त्यामध्ये भरारी मारण्याचे बळ हे शेवट गुरु देत असतात. माणसापेक्षा प्राणी मात्र श्रेष्ठ समजले जातात, कारण माणसाकडे विद्या आहे आणि प्राणीमात्रांकडे विद्या नाही. ही विद्या देण्याचे काम हे गुरुजन करत असतात. जसे की गलबताला दिशा दाखवण्यासाठी होकायंत्र असते, तसेच मानवाला दिशा दाखवण्यासाठी देवाने गुरु दिलेला आहे. आपल्याला ध्येय साध्य करण्यासाठी गुरु हा खूप महत्त्वाचा असतो. गुरु हाच एक टप्पा आहे. गुरु आपल्याला एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात नेण्याचे काम करतो. त्याने एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात जाताना आपल्याला ध्येयाचे आपले प्राप्ती कशी करावी व यश कसे संपादन करावे हे गुरु आपल्याला सांगतो. सर्वांना एक गुरु असतो. संत, महात्मा, थोर. आपण उदाहरण घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु त्यांच्या आई राजमाता जिजाऊ व छत्रपती घराण्यातील संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांनी यांना संत व अभंग, गाथा याविषयी माहिती मिळवून त्यांच्या जीवनाचा परिचय करून दिला व त्यांच्या ध्येयाकडे म्हणजे स्वराज्याकडे कसे जावे हे त्यांना कळवून दिले. राजमाता जिजाऊ यांनी गनिमी कावा, युक्त्या इत्यादी त्यांना शिकवल्या. आपण आजच्या काळातलं उदाहरण घेतलं, सचिन तेंडुलकर, सर्व त्यांना ओळखतात. सचिन तेंडुलकरचे गुरु म्हणजे रमाकांत आचरेकर. ते आत्तासुद्धा कर्तृत्वाचे श्रेय शेवट गुरूंनाच देत असतात. त्यामुळे गुरु हे खूप आदराचे स्थान आहे. गुरु हे आपल्या जीवनात चांगले संस्कार, चांगल्या वागणूक आपल्याला देत असतात. आपण जर चुकीच्या मार्गावर गेलो असता तर आपल्याला चांगल्या व बरोबर मार्गावर आणण्याचे काम गुरु करत असतात. आपल्या जीवनात एक साखळी आहे. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना ध्येय नाही आणि ध्येयाविना यश नाही. गुरु हा त्याचा पाया असतो. गुरुमुळेच आपल्याला ज्ञान मिळते, ज्ञानामुळेच आपण ध्येय साध्य करत असतो आणि ध्येय साध्य केल्यावर आपल्याला यश मिळत असते. यामुळेच गुरु आपल्या जीवनातील एक मुख्य गोष्ट आहे. ते गुरु आपल्याला, आपण देवाला देखील गुरुच म्हणतो. आपण श्री दत्त गुरु म्हणा किंवा स्वामी समर्थ म्हणा, हे दोन्ही आपले गुरु असतात. काही लोक यांना खूप पूजतात, म्हणजे सर्वच लोक पूजतात, परंतु काही लोक खूप जास्त त्यांची.